तर हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. ना आजचा ब्लॉग मलाच नाही माहिती काय असणार आहे, तर बघू. असाच ब्लॉग चालू केला आहे. किती वाजलं आता? दुपारचं 12 वाजलं. तर चला बघा आजचा दिवस कसा जात आहे. तर जाऊया आपण पहिला आता हर्षूची. तर हर्षूने आपल्या गोप्रो घेतला आहे, तर बघूया आपण, जाऊ चला. बघा इकडे माझा घर आणि इकडे हर्षूचा घर जवळच आहे. तर बघा हे इथनं कुपनीवर असं पाय देऊन जायला लागतं. हर्षूची मर्सिडीज हे बघा, मर्सिडीजचा लोगो पण काढला आला मी. अरे इकडं स्वस्तिक पण आला हा बघा. स्वस्तिक बाय साईडच वाटतं रे. जिया आरवी काय करता? ए जिया आरवी, ए हाय कर हाय कर हाय कर.
हाय हाय Block वाला जा, चला बसा तुम्ही.
What's up? <laughs> Bye bye.
Bye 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 bye. तुम्हाला आम्ही आलो आता जियासरच्या घरी.
अरे जोरात बोला, आवाज नाही येत.
आता आम्ही आलो आता जियासरच्या घरी.
नाही पोरं.
बघा आमचं सगळं घर.
हाय.
हा बघा आमचा गुलाब.
<laughs>
गुलाब नाही, आमची चुकीचं बोलतोय. फुल हा घ्या फुल.
हाग्या फुल, हा कुठला फुल नवीन?
कसला <laughs>
हाग्या फुल.
हा घ्या. हा बघा कसला आहे.
कसला फुल आहे तो?
हा आपला जास्वंदीचा आहे.
<laughs>
जास्वंदीचा आहे.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
जास्वंदीचा फुल तिकडं आहे की ही जास्वंदीची फुलं इकडं आहे. हे जास्वंदीचा फुल आहे काय?
आणि हा गुलाब हा फुल आहे.
चला तुमच्या नादाला कुठं लागतं. चला बाय बाय.
बघा या.
तर आता आपल्यासोबत हर्षू आला, याला वलकतच अशी. हा बघा हर्षूने आपला गोप्रो आणलाय मला. हा बघा दिसतंय काय? हे बघा स्क्रीन बी कसली आहे. आतापासून आपलं ब्लॉग गोप्रोमध्ये, हा गोप्रोमध्ये ब्लॉग येणार.
गोप्रो मध्ये येणार.
कसा आहे हा बघा, हँडमेड आहे डायरेक्ट.
ये देखो मेरा गोप्रो हीरो 13 अभी अभी मार्केट में नया है, तुम देख सकते हो कैसा है मेरा गोप्रो.
हा गाईज आता आमचा आंब्यानं जायचा ठरलाय, तर चला बघूया जाऊया. पहिला मीठ मसाला घेतो, पाण्याची बॉटल वगैरे घेतो. तर चला let's go.
Selfie
तर चला आता निघतो आंब्यानं जायला. हे बघा
सेल्फी स्टिक्स घेतले.
हो. हे बघा गाडी काढता आता.
बॉटल पण टाक.
बघा गाडी.
चला let's go. तर चला आता थम्सअप वगैरे घेतो आम्ही.
काय खायला घ्यायला? तर आता ह्यातनं काय घेऊ काही समजत नाही, बघतो जाऊया. थंडा इकडे घेतो तर असं दारू प्यायला चाललो. हेच घेऊ.
दे पैसे दे चल.
1 2 3 1 2 3 4.
A few moments later.
तर आता फायनली पोचलेलो आहे. हे बघा गाडी इथं ठेवले. हा थंडा विंडा सगळा काढलाय, दाखव थंडा विंडा मसाला विसला आपला कुठं आहे.
बघा थंडा.
तर चला आता बघा इथं एक गेट आहे, इथं आपण एंट्री करूया. थांबा, तर माझ्या मामाचं पोर आहे इथं, त्याला बोलवतो. थांब ए रितेश, हा बघा आला. हा माझे कोल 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 पहिला सांगतोय. हा माझ्या मामाचा पोर आहे, इथं कामाला असतं वाडीवर.
या चला,
हा ठाकूर ठाकूर. <laughs>
म्हणजे
या चला आतमध्ये.
या चला बोलतोय. गाडी इथंच ठेवायची काय? हा
आता इथं घे सावलीत.
इथं घेतच स्वस्तिक घे.
आता सावली होती शुभम.
हा इथं छोटासा घर आहे, अशी इथनं एंट्री आहे. केलीचं झाड. आता पहिला आम्ही थंडा विंडा जो आपण घेतला आहे, आपला गाडी थंडा विंडा जो आपण घेतला आहे ते इथं ठेवतो फ्रीजमध्ये.
हे बघा थंड पाण्याची बॉटल.
इकडे थंडा विंडा ठेवला आहे, पद्धतशीर इथं चांगला आहे.
थंड
अरे बंद कर.
आमचं
गरम होते जाम. चला तर जाऊया आपण बाहेर जाऊया. मी पोचले पोचले. हे बघा इकडे घासारलं हवऱ्यागतनी खायची सुरुवात पण केली. हो हो. <laughs> तर हा बघा मित्रांनो, इथं हा चेरीचा झाड आहे, पण त्याच्यावर आल्यात नाही. गेल्या वर्षी जाम आलत्या, ह्या वर्षी कायच आल्यात नाही. सगळा सुकाचे सुका झाड आहे.
आले आज.
कुठं आहेत? हे बघा बारक्या बारक्या आल्यात. बघू दाखव.
ए हे बघ एक आले.
हे बघा स्ट्रॉबेरी सारखी असतं ना, तसा तसा झाड आहे हा.
बघू दे खाऊन आज खाऊन बघू दे रे.
दाखव दाखव इथं दाखव, दाखव पहिला.
कितले आहे पैसा?
हे बघा
आमचा आमचा माकड.
बघा. तर हा बघा, हा एवढा मोठा फणसाचा झाड आहे, बुंदा भासना एवढा मोठा झाड आहे ना. बघा ह्याच्यावर फक्त एकच फणस आलाय, काय नशीब असेल. तो पण जरासा आहे.
अरे
बघूया अजून पुढं काय.
झाड कसं आहे
तर नारली विरली हे बघा किती लावल्यात.
ते पण एक पडणार नारळ आहे बघ. ते बघ कसं
हे बघा सगळी तर नारलीच नारली आहेत. ह्या मोठ्या नारले आहेत, ह्या बारक्या आहेत ना अजून.
ते ते बघ चिक्कू दाखव.
ह्या बघा इकडे ह्या मोठ्या मोठ्या नारली पण आहेत. हे बघा इथं सगळी नारलीची झाडं आहेत, सगळी तर नारलेच नारले आहेत. मला ठेवला साले असंच. आता हा इथं पेरू आहे वाटतं, पेरू पण काय नाही आलं तर ते नशिबात ना, बारकं बारकं आलं एकदम जरा जरासं आहेत.
पेरू एक पण
त्याला बघूया पुढं जाऊया. इथं केले, इकडे पण नारलेच नारले आहेत.
हे बघ आता, आता इथं आपली वीर आपली विहीर.
इथं विहीर पण आहे, चला तुम्हाला दाखवतो, थांबा जरा.
त्यात स्वतःपुरी पण आंबा आहे.
तर थांबा, आता तुम्हाला दाखवतो. अननस भेटला आपल्याला. हे बघा अननस आहे इथं, चांगला सपाटच आहे पण पिकशी नाही आला अजून.
एकच आलाय, एकच आहे तो पण, बाकी एक पहिल्यांदा आला एक बाकी.
हे बघा अननस आहे, तिकडं पण आहे अननस पण बऱ्यापैकी.
पाणी.
तर आता हे बघा आंब्याच्या गाठल्या ना गाठल्या आहेत, हे बघा बारीक आहेत अजून. कुठला आंबा आहे पण हा?
हा,
हे बघा सगळे गाठल्याचे गाठले आहेत.
स्वतःपुरी नाही, स्वतः तोतापुरी नाही.
हे बघा, तर बघूया अजून आपण पुढं जाऊया. इकडे तर बघा, थांबा दाखवतो तुम्हाला आता ट्विस्ट.
स्वतः वाटतं तुम्हाला आणूनच बघा.
इकडे बघा नुसतं अननस, अननसचे अननस लाईनीत आहेत. हे बघा इकडे चालूच होतं अननसची झाडं. हे बघा अननस पण आलत. हे बघा असं लाईनीत आहेत.
हे बघा अण्णा बघ.
तर हे बघा आता आपल्याला यांची ओळख करून देतो तुम्हाला. पहिले हे माझ्या आईचे पप्पा आहेत, त्यांना आम्ही सगळं अण्णा बोलतो. सगळी म्हणजे आम्ही बाबा असं बोलत नाही, अण्णा बोलतात. तर पाणी शिपतात. हे माझ्या आईचं पप्पा. हे बघा तर सगळं अननस वगैरे पाणी शिपतात. ऊन आहे जाम भरपूर, आणि आजकाल ऊन पण जाम आहे, त्याच्यामुळे पाणी शिपतच राहायला लागतंय. तर चला आपण पुढं जाऊया आता, बघू. तर हे बघा इथं शेत आहे, इथं दरवर्षी आमच्या अण्णा इथं शेती करतात. ए चालेल, हे काय करतात? ए अननस पलवतो काय साल्याऊ? तुम्हाला हाणून सुद्धा इथं अननस पलवता. आता कसं पळाला बघा, हे बघा, हे बघ, हे ना. आणि हाणाय ना पूर्ण अननस म्हणजे अननसची कमीच नाही. ह्याच्यावर ना आला, ह्याच्यावर आला, ह्या बघा इकडं पण आलं. तर इकडं असं पुरा असं वरपर्यंत आहेत ना, आपलं अननसच आहे सगळं वरपर्यंत. तर जाऊया आपण सरळ बघूया. आताच आलाय साप. हे बघ कसलं आहेत,
अरे इथं बघ एक मोठा.
हे बघा कसलं मोठं मोठं झाड आहे, सपाटे आहेत. तुम्ही बोलशील काय नुसतं अननसच दाखवते, का इथं अननसची कमीच नाही, म्हणून नुसतं अननसच दाखवायला लागतात. दाखवतो तुम्हाला पुढं पण, कुठं स्वस्तिक बोलते, कुठं पिकलाय बघूया आपण. हो हा बघा हा पिकशी आलाय गाईज. कुठं हा दिसतंय का? थोडा थोडा पिवळा पिवळा झालाय. बघू त्याला जाताना आपण काढू, आता सध्या राहू दे. विहिरीजवळ गेलं तिथं विहीर पण आहे छोटीशी, तर जाऊया आपण आता. जाऊया घेतलं उडी टाकायला लागल.
अरे आंबे
चल तिथे उतर, चल उतर. तर चला आता आपण विहिरीजवळ. हा बघा विहिरीचं पाणी I I I I दिसतं का? दिसत पण नाही, सुपासारखं घट पाणी झालंय विहिरीचं पाणी. तर इकडे कोणाचं येत नाही ना जास्त, त्याच्यामुळं काय पाण्याचा काय वापर नसतं. तर हा बघा, हा मी इथं पुतळा लावला आहे आमच्या अण्णाई, कारण आहे ना इथं जाम म्हणजे माकडे वायतागच आणला. ह्या सगळं हे आंब्याचे झाडं दिसत नाही बघा, सगळं लाईन आंब्याचं झाड.
बघा कोंबडा
हा बघा इथं कोंबडा एमडा लावलेला. तर हे बघा इथं सगळं आंब्याची झाडं आहेत, त्यांच्यावरचं आंबा माकड खातात, सालं वाटोळं करून टाकतात पार.
माकडा.
तर बघूया अजून आहेत का आंबा, दिसतात थोडं थोडं, कारण जास्त दिसत नाही, माकडे सगळा वाटोला केलाय. तर हे बघा इथं चिकू बिकू आहेत सगळीकडे. तिकडे पण चिकूची झाडं होती आणि इकडे सुद्धा आहेत. हे बघा बारकं बारकं झालं.
या या जरा इथे या, इथे या.
आता तिथं स्विमिंग पूल सुद्धा आहे, आम्हाला दाखवतो. तर स्विमिंग पूलमध्ये पाणी नाही, इकडे हात धुतोय स्वस्तिक.
बोललो की नारळ पाडू, तर अण्णा आमचं नारळ पाडतात. दिसतंय का? दिसला दिसला. हे इकडे शिडी लावले, शिडीवरनं नारळ पाडतात. आणि इकडे सगळं वेटिंग लिस्टला आहेत पाणी पिण्यासाठी.
आंबा खायला पण.
हा बघा, हा एक इकडं पाडलाय नारळ. हा बघा,
अजून एक पडेल.
इकडं पडतंय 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 पडतंय.
पडला ना आपला
आला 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 बघा.
आंबा झाडाला पिकलाय.
अरे
मैं तो डर गई.
आया, वाचलं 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 रे बाबा बाबा, वाटत लागले असते कडे.
1 hour later.
आता फिरून फिरून दमलोय म्हणून आता इथे जरा बसतो, आराम करता, एका नारळ बिरळ पडतो ना, पाणी पिता. हे बघा आता थंड विंड आणला आम्ही, स्वस्तिक गेलाय आंबा आणायला, त्याला येऊ दे आता, थांबा.
आंबा दाखव, आंबा दाखव.
गाईच आता आमची मजा बिजा करून झाले, नारळ पाणी पिला, मस्त आंबा बिंबा खाल्लं, तर आता घरी जायला निघता.
चावी दे त्याकडं.
चला रे, जायचं ना?
हो,
हो.
नाही, मला तर जायचं मन नाही करत.
तुझ्याच राहा बघ, इथे घर पण आहे.
तर चला निघूया मग आता घरी. अण्णा चला चाललो, बाय बाय. हे बघ आता निघालत, जा या तिकडे चालत जा आता.
चल जातो, चालत केली बघ आंबा.
केली दाखवा विसरलं, हे बघा केली.
तर हाय गाईज, आता घरी आलो, हातपाय वगैरे धुतलं, जरा फ्रेश झालो. तर आमच्याकडे तर बँड आलाय मुंबईचा, तुम्हाला दाखवतो, बघायचं आहे का? चला. तर हा बघा मुंबईचा बँड, मुंबईचा बँड आहे. तर हाय, कसा वाटला तुम्हाला आमचा बँड? काय हर्षू?
लग्नाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
तर कॉन्टॅक्ट करा आम्हाला, लग्नाचे ऑर्डर आम्ही घेऊ.
2 hours later.
तर गाईज
काय आता आम्ही आले पत्र टाकायला.
आता आम्ही पत्र टाक, हे बघा आता इथं अर्ध तिकडं पत्र टाकलेलं आहेत आणि आता इथं पत्र टाकायचं आहे. 5-6 बसतील, किती बसतील? 6. तर पप्पा आमचं वरती चढलं, इथं आई चाय घेत आहे. दिसतो ढाकला तोंड, यावला कशाला तोंड ढाकतं. अंशू ते आलाय थोडी मदत करायला. अंशू थोडं पत्र चढवायचं आहे.
झोलंबर.
तर चला करूया सुरुवात आता, पप्पा वरती वाट बघतात.
A few moments later.
तर हे बघा आता पत्र वगैरे लावून झालं सगळं, तिथं पण उभं केलं आणि इकडं पण झालं सगळं लावून. तर चला आता आपण परत गावात जाऊया.